आणि आता हा कार्यक्रम जो आपण चालू करत आहोत, म्हणजे प्रस्तावना झाली राष्ट्राची जगद्गुरु कृपांकित पंकज महाराज. आम्ही चेतनानंद महाराज म्हणणार नाही, कारण तुम्ही आमच्या जवळचे मनातले, तुम्ही पुण्याच्या तिकडे गेले, तालुक्यात गेले, जिल्ह्यात गेले, पण आमचे पंकज महाराज आहे. जसं बाळासाहेबांनी सांगितलं, मान्यवरांना विनंती की क्रांतीवीर गणेशोत्सवापासून आमच्या या मंडळाची सुरुवात झाली. महाराज त्याचे संस्थापक अध्यक्ष दत्ताशेठ खांडगे, आम्ही कार्यकर्ते, मग मी असल, गुलाबभाऊ असल, हरुमभाऊ हरमुमीन असल, दत्ताशेठ असेल, शांतानाथ असतील, बाळासाहेब वाणी असेल, जयेश भाऊ असेल, प्रशांत गावडे असेल, या कार्यकर्त्यापासून पिंपळगावमध्ये समाजकारणाला सुरुवात झाली. प्रथमतः महाराजांच्या नियोजनात म्हणजे त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी गावात विवाह सोहळा चालू केला. मग राजू पाटील या ठिकाणी आमच्या समेत आले, त्या तिथून समाजकारणाला सुरुवात झाली. त्यानंतर महाराजांनी गावात अनेक कामं केली. कैलासवासी जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते वल्लभ शेठ बेनके साहेब यांच्या माध्यमातून अनेक कामं आणली. मग कैलासवासी पुंडलिकांना असेल आणि सर्व ज्येष्ठ मंडळ मंडळी ज्यांच्या हस्ते जे माजी सरपंच आहेत ते त्या काळातले, पुंडलिकांनाच्या काळातले, त्यांच्या हस्ते या वेशीचं उद्घाटन आहे. आणि नानी म्हणजे आमची हिरा नानी गावडे म्हणजे जी महाराजांची आई, महाराजांनी उल्लेख केला की माझं कुठेही नाव नाही, कैलासवासी पुंडलिकांना खांडगेंनी गावात जे केलं, जे आजपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला होणार नाही ते अजामर आहे. अशा अण्णांचं जर कार्य चालू करायचं असेल, अजून एक उल्लेख करतो, अण्णांचं प्रथम पुण्यस्मरण जर कोणी केलं असेल ते पंकज महाराज गावडेंनी केलं, त्याचे आम्ही साक्षीदार आहे. कारण त्या कार्यक्रमाला सुद्धा उद्धव शेठ खांडगे होते, दत्त शेठ, आपण त्यावेळेस त्या म्हणजे असं महाराजांचं कार्य आणि आम्ही त्यातून घडलो. मी सरपंच झालो, सोन्या भाऊ सरपंच झाला, बाळासाहेब खांडगे सरपंच झाले, मीना मामी सरपंच झाल्या. त्याआधी अशी महाराजांनी केलेली सरपंच आहे ते आम्ही झालो. पंकज महाराजांमुळं माळ्याचा पहिला सरपंच पंकज गावडेंनी मराठी म्हणून केला. जे गावात चालतं ना इकडं तिकडं, त्याला मला या बोलायचं, ही बोलायची वेळ नाही, ही जागा नाही, पण या कार्यक्रमातून गावात समाजकारण करत असताना मग आज अतुल शेठ आमच्या मागे उभे, यांनी अनेक कामं दिली. आशाताई उभे आहेत, त्यांनी हा दवाखाना दिला. अतुल शेठ, आशाताई आणि वसंतराव आहेत, गिरीश महाजन साहेबांकडून एक कोटीचं काम आम्हाला या ठिकाणी दिलं. ताईंनी नानांनी आता त्याचा पाठपुरावा करून ते चालू आहे. अतुल शेठनी सात आठ कोटीची कामं आम्हाला दिली. माझे आम विद्यमान आमदार शरद सोन्यांनी पूल दिलाय. आता सचिन भाऊ चव्हाण त्यांच्या माध्यमातून कामं करतात. आमचं गाव पुंडलिक अण्णांना मारणारे त्या पावलावर पाऊल चालून ठेवून आज आम्ही काम करतोय. तुम्ही सर्व मान्यवरांचा ज्या काळात पंकज महाराजांनी आम्हाला सरपंच केलं, आम्ही सर्वांचा सत्कार केला, कुठल्याही पक्षाचा असू, महाराजांना आम्हाला सांगणं होतं आपण त्यांच्याकडे जातोय, त्यांचं देणं लागतं आणि त्या माध्यमातून कोणत्याही पक्षाचा व्यक्ती आला त्याच्याकडे जाण्याचं काम आम्ही केलं. ताई सुद्धा आम्ही तुमच्याकडे किती वेळा कामं मागण्यासाठी आलो, नाना आहेत, सगळ्या व्यक्तींना माहिती आहे, अतुल शेठ तर शेवट आम्ही त्यांचं काम करतो, त्या पक्षाचे आहेत, त्यांनी आम्हाला भरभरून दिलं. मागच्या कोणत्या वर्षी शिकला आमची एकही बॉडी कधी गेली नाही, त्यांचा फोन यायचा, जी कामं लागेल ती पाच सात कोटीची कामं दिली. सर्व मान्यवरांचा मी त्या ठिकाणी आभार मानतो. मी उपक्रम केलेला आहे पंकज वऱ्हाडी मित्र परिवार या ठिकाणी आज आपण आठ सायकली देतोय तुमच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते. चार सायकली पलीकडं, चार सायकली गावठाणात. जे झेडपीचा जो काही नवीन नियम आलाय का कार्यकर्त्यांनी गावात सायकली द्यायच्या, त्या माध्यमातून त्या सायकली या शाळेसाठी राहतील आणि त्याच ज्यावर रिपेअर दरवर्षी त्या परत घेतल्या जातील ज्या, अ, ज्यांना आपण देणार आहे, आणि त्याचा खर्च रिपेअरिंगचा इथून पुढे मी करेन. एक किट आपण सर्व शाळेतील मुलांना देत आहोत, त्याच्यामध्ये कोलगेट आहे, टूथब्रश आहे, अ, साबण आहे, नीलकटर आहे, एक स्वच्छता किट. कारण आज आपण पाहतो सर्वसामान्यांची मुलं आज शाळेत शिकतात, मोठ्यांची इंग्लिश मिडियम हायस्कूलला जातात, पण आमच्या इथं गोरगरिबांची मुलं आहेत, शेवट त्यांची स्वच्छता ही आपल्याला पाहिजे, मोलमजुरी करणाऱ्यांची मुलं आहेत आणि त्यांचा स्वच्छता राहावा म्हणून आमच्या मित्रपरिवाराने हा निर्णय घेतला. तो आपण ह्या कार्यक्रम विशेषतः जेव्हा आपण भूमिपूजन करणार आहे त्याच्या आधी तुमच्या सर्वांच्या हस्ते, महाराज असतील, तुम्ही सर्व मान्यवर याच्या हस्ते आपण इथं ते, ते लोकार्पण म्हणजे ते, ते शाळेला देणार आहे. मी माझं भाषण लांबलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण भावना या आहेत. पंकज महाराज आणि आमचं दत्ताशेठ काय नातं हे महाराजांनाच माहिती. शेवट आम्ही त्यांच्या हृदयात घडलेलो आहे, त्यांचे कार्यकर्ते. शेवट समाजकारणात राजकारणात मतभेद होत असतात, ज्याच्या त्याची विचारधारा वेगळी असते, पण मैत्री, नात्याचे संबंध आणि घरगुती संबंध हे कायम राहतात. ते धरून महाराज आम्ही तुमच्याबरोबर राहू एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.